नमस्कार मित्रांनो, डॉक्टर धनाजी राणे या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत वेळवट्टी, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर. या वेळवट्टी गावच्या चाळोबा जंगला शेजारी जंगल सुरू होण्याच्या स्टार्टिंगलाच हे आपण समोर पाहता हे नरक्या नावाची वनस्पती, औषधी वन वनस्पती आपण पाहत आहात. या वनस्पतीला आता मोहर आलेला आहे, फुले येण्यास सुरू झालेलं आहे. मित्रांनो, ही कॅन्सर रोगाविरुद्ध उपचार करण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग केला जातो. तर ही वनस्पती महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक, तामिळनाडू या राज्यामध्ये विशेष करून आढळते. याचं मूळ स्थान आहे चीन. तर या वनस्पतीचा उपयोग पाहता ह्या वनस्पतीची गेल्या काही वर्षामध्ये मानवाकडून खूप मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करून त्याची पावडर करून त्याची तस्करी म्हणजे स्मगलिंग ह्या मानवाकडून केलेलं आहे. तर या याचं महत्त्व खूप असल्यामुळं बऱ्याच प्रमाणात बऱ्याच राज्यामध्ये ह्याची आजही काही प्रमाणात वृक्षतोड करणं, तस्करी करणं सुरू आहे. मित्रांनो, यामध्ये असलेलं कॅम्फोटेथेसिन नावाचे औषध हे कॅन्सर रोगाविरुद्ध उपचार करण्यासाठी वापरण्यात येतं. तर मित्रांनो, याचे वाढती तस्करी पाहता आता ही झाडं मिळणं दुर्मिळ झालेलं आहे. तर यासाठी तुम्हा आम्हांची, आमची सर्वांची, सरकारचीही जबाबदारी आहे की ह्या दुर्मिळ होत चाललेले औषधी वनस्पती याचं संवर्धन करणं, जतन करणं ही आवश्यक आहे. कारण ही आयुर्वेदिक महत्त्व असणारी आणि मानवी आरोग्याला हितकारक ठरणारी अशी औषधी गुणधर्म असणारी झाडं आता बऱ्याच अंशी सर्व प्रकारच्या प्रदूषणामुळं म्हणा किंवा तस्करीमुळं म्हणा पाहणं आणि मिळणं दुर्मिळ झालेलं आहे. मित्रांनो, माझी एक विनंती आहे की सरकारनंही या औषधी वनस्पती नरक्यासारख्या ज्या आहेत त्याचं संवर्धन करणं, जतन करणं काळाची गरज आहे. आणि ह्या ह्या औषधी वनस्पतीचं महत्त्व हे शाळेमध्ये, शालेय आणि कॉलेजमधील विद्यार्थ्यांना शिकवावं की जेणेकरून ही येणारी पुढी पुढील पिढी आहे ह्या औषधी वनस्पतीचं महत्त्व समजून त्याचं जतन आणि संवर्धन करतील. तर मित्रांनो, अशा ह्या नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझं डॉक्टर धनाजी राणे हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, धन्यवाद. पुन्हा भेटू.